रोजचे कमीत कमी एक दोन कॉल मला असे असतात की त्यांना पैशाची आवश्यकता असते, पैशासाठी मला ते फोन लावतात. माझ्याकडे ॲक्च्युअल असल्यानंतर पैसे मी देतोही, पण माझ्याकडे कधी नसल्यानंतर मी देणार ते कुठून आहे? पण त्यांना म्हणलं किंवा ते म्हणतात, तुम्ही पोलीस आहात, तुमच्याकडे कसे काय पैसे नाहीत? गेल्या महिन्यामध्ये माझे 8 दिवस शेवटचे असे गेले की माझ्याकडे खात्यामध्ये फक्त 25 रुपये होते. मी 30 रुपये 40 रुपयाचं उदार सामान घेऊन गावाकडे गेलो. पगार झाल्यानंतर त्यांना पैसे वगैरे दिले मी. गेल्या आठवड्यात तशा पाच सहा गाड्या पण सोडल्या मी. एक जण 3000 रुपये देऊ लागलं, एक जण 1000 रुपये देऊ लागलं, पण त्याच्याकडून नाही घेतलं. मला घ्यायचे नाही, ह्याच्या पुढे बी घेणार नाही मी. सगळेच खात्यामध्ये वाईट असतात असं काही नाही. मी पोलीस व्हायच्या आधी पोलिसांना बघताना असं मला नफरत न बघायचो मी त्यांच्याकडं की हे पैसे खात्यात, हे विनाकारण मारतात, पण तसं काय नसतं. सगळेच वाईट आणि सगळेच चांगले नसतात. प्रत्येक खात्यामध्ये 1-2% वाईट असतातच. त्याच्यामुळे सगळ्यात एकाच मापात धरायचं नाही. पोलीस खातं जर आपलं ढिलं केलं तर गुन्हेगार तोंडवरी करते. जेवढं पोलीस खातं स्ट्रॉंग असेल तेवढे गुन्हेगार मान खाली करून राहतील. चला, कधी विचारही करा की कधी पोलीस जर नसले तर काय होईल. हां, 1-2% जर त्याच्यामधले खराब आहेत त्यांना जर इग्नोर केलं तर बाकी पोलीस खातं सुंदर आहे. चला, ओके, काय असलं नवजो आजो कळत राहील. बाय.